नमस्कार, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. फ्रेंड्स, कसे आहेत? आशा करते की सगळे चांगले असतील. तर बाहेर पावसाने खूप छान अशी हजेरी लावलेली आहे. सकाळपासून सुंदर पाऊस पडतोय, खूप थंडगार वातावरण आहे आणि यातच आज मी तुम्हाला एक गोडधोड पदार्थ बनवून दाखवणार आहे. तो म्हणजे खरवस, जे गाईचं, म्हशीचं किंवा बकरीचं जे पहिलं दूध असतं, ज्याला आपण कोलेस्ट्रॉम असंही म्हणतो, जे खूप हाय प्रोटीन आहे, त्याच्यापासूनच आपण एक गोड पदार्थ बनवतो, तो म्हणजे खरवस. आणि तो मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, संपूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनचं बटन जरूर दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला आमचे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. तर आपण आता वेळ वाया न घालवता बघूया ती झटपट रेसिपी कशी असेल. प्रथम खरवस बनवण्यासाठी मी एक इथे मोठं फ्राय पॅन घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे पाणी टाकलेलं आहे. आता आपलं बाकीची प्रोसिजर होईस्तोवर मी हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मंद आच ठेवलेली आहे गॅसची. आता आपण जाऊया पुढील भागाकडे. इथे घेतलेलं आहे 1 लिटर चीक दूध, म्हणजे म्हैस किंवा गाय व्यायल्यानंतर जे पहिलं दूध काढतात ते जनरली हे आपण वासराला देतो, पण हल्ली म्हणजे गाईंचं दूध वगैरे भरपूर असतं, म्हशीचं दूध खूप असतं, त्याच्यामुळे जास्तीत जास्त 1 लिटर ते वासरू पितं आणि बाकीचं दूध असतं हे आपल्यासाठी असतं. तर आता घेतलेलं आहे इथे 1 लिटर दूध. फ्लेवरसाठी मी इथे 1 मोठा चमचा वेलचीची पूड, त्यानंतर घेतलेला आहे जायफळ. ह्याच्याने ना असं म्हणतात की हे पचायला खूप जड असतं, पोटाला बाधते किंवा गरम आहे असंही म्हणतात, तर जायफळ टाकल्याने हे पोटाला आपल्या बाधत नाही. काही जण ह्याच्यामध्ये ना काळ्या मिरीची पावडर म्हणजे ब्लॅक पेपर पावडरही टाकतात, पण त्याच्याने मी तेही करून बघितलं, पण त्याच्याने थोडंसं तिखटपणा येतो. आपण जर गोड पदार्थ बनवतोय तर आपल्याला काळी मिरी टाकायची गरज नाही. आणि 1 लिटरनुसार मी इथे अर्धा किलो गुळाची पावडर घेतलेली आहे, सफेद गूळ घेतलेला आहे. तुम्ही साखरही वापरू शकता, परंतु मी साखर माझ्या गोड पदार्थामध्ये अवॉइड करते. गुळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आयर्न असतं. तुम्हाला जसं गोड हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही गूळ वापरू शकतात. वाटलं तर जास्तही घ्या, वाटलं तर कमीही घ्या. आता मी माझ्या गोडीनुसार आम्हाला जेवढं गोड लागतं त्याप्रमाणे आम्ही ते घेतलेलं आहे. आता आपण पुढे जाऊया. हे संपूर्ण गूळ मी या दुधामध्ये एकजीव होईस्तोवर ढवळणार आहे.
हे दूध तुम्हाला सहज कुठल्याही डेअरीमध्ये अवेलेबल होईल. तुम्ही जर रुटीन कुठूनही डेअरीमधनं दूध घेत असाल तर त्यांना सांगून ठेवा, ते तुमच्यासाठी राखून ठेवतील. तर आमच्याकडे महिना 2 महिन्यातनं हे दूध आम्ही आणतो, कारण मुलांना सगळ्यांना आम्हाला हे आवडतं. असंच हे गूळ एकजीव होईस्तोवर आपण ढवळून घ्यायचं आहे. आता हे एकजीव झालेलं आहे. मध्ये मध्ये छोटे छोटे 2-3 असे तुकडे राहिलेले आहेत, ते मी तसेच ठेवणार आहे, कारण जेव्हा हे खरवस तयार होतं ना तेव्हा कॅरमेल कस्टर्डसारखं खाली गुळाचा पाक तयार होतो आणि खाताना खूप छान लागतं. आता मी ह्याच्यातलं अर्ध्यापेक्षा जास्त चमचा इलायची पावडर टाकणार आहे आणि जो इथे मी जायफळची पावडर घेतलेली ती मी टाकते. इथे ना गार्निशिंगसाठी मी बदामाचे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही काजू घेऊ शकता, किसमिस असेल तर तुम्ही ते घेऊ शकता, पण हे मी नंतर वापरणार आहे. जी मी वेलचीची पावडर आणि बदामाचं काप, ते जेव्हा आपलं अर्धी प्रोसिजर होईल, जेव्हा आपलं खरवस तयार होते ते घट्ट होणार, त्याच्यानंतर मी हे टाकणार आहे. आत्ताच जर मी हे टाकलं तर पूर्ण जाऊन खाली बसणार. आता आपण हे जे मी पाणी उकळवायला ठेवलंय त्यातच मी दुधाचा टोप ठेवते. तुम्ही पाहताय अगदी पाव भाग याच्यामध्ये मी पाणी भरलेलं आहे आणि संपूर्णपणे वाफ बाहेर जाणार नाही याची खात्री घ्यायची आणि अशा प्रकारचे झाकण द्यायचे. इथे होल आहे काचेच्या झाकणाला, तोही मी बंद करणार आहे, जेणेकरून आतल्या आत वाफेवरती हे शिजणार आहे. जवळ ते अर्धा तास ह्याला शिजायला जाणार आहे. माझ्याकडे गव्हाचं मळलेलं कणिक होतं, तर मी हे असं इथे लावते. फॉईल पेपरचा तुकडा असेल तोही लावला तरी चालेल, किंवा तुम्ही मग डायरेक्ट मोठ्या ॲल्युमिनियमच्या किंवा स्टीलच्या टोपात घ्या आणि त्याच्यावरती पूर्ण झाकण द्या. आता आपण जवळजवळ 20 ते 25 मिनिटं ह्याला ठेवणार आहोत. मी मधल्या वेळात सांगितल्याप्रमाणे एक 10 मिनिटानंतर ते बदाम आणि जी वेलची पावडर ठेवलेली ती वरून टाकलेली आणि आता झालेला आहे अर्धा तास. आता मी एक सुरीचं किंवा चमच्याचं टोक आपण घालून बघणार आहोत. तर झालेलं आहे. आता गॅस बंद करते. आपण 1-2 तास असंच थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. इझिली कापलं गेलेलं आहे, म्हणजे हे कडक झालेलं आहे. आता असंच ठेवते, गॅस बंद करते. आपण 2 तासानंतर ह्याचे काप बाहेर काढणार आहोत.
तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 2 तास आपण हे असंच थंड होण्यासाठी ठेवलेलं होतं आणि आता मी ह्याचे हे पीसेस करून घेतलेले आहेत. आता आपण ते बाहेर काढणार आहोत. पाहताय हे कॅरमेल कस्टर्डसारखं खाली गुळाचा पाक राहिल्यामुळे आणि तो खायलाही खूप छान वाटतंय. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटद्वारे कळवा. तर पाहताय तुम्ही आपलं खरवस तयार झालेलं आहे. मी 2 तास अशासाठी सांगितलेलं होतं की जर तुम्ही गरम गरमच जर कापायला गेले असते आणि काढायला गेले असते तर त्याचे तुकडे नीट निघाले नसते, परंतु आता हे थंड झाल्यामुळे व्यवस्थित ह्याचे तुकडे काढता आले आपल्याला. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटद्वारे कळवा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत हे सर्व शेअर करा. आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल thank you आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील.